राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करतो. मंडळी, आपले जुने लोक आहे ना खूप अनुभवी होती, त्यांना ह्या रानभाज्याची ना फार ओळख असायची. आता बघू शकता ही रानभाजी हिवाळा संपून उन्हाळ्यात रूपांतर होतं ना, तेव्हा ही हा उपटून घेऊ आणि खुडून घे भाग्यश्री.
बारा महिने असते ही भाजी. याचे भरपूर फायदे आहेत. ही आयुर्वेदिक रानभाजी आहे, निरोगी आहे, हिला कधीच रोग पडत नाही या भाजीला. मस्त अशी कवळी लपलप करते भाजी. आणि पानं बघू शकता तिचे, ते कात्रीने कापल्यासारखे येतं, खायला पण छान लागती. या भाजीचं नाव पाथरीची भाजी आहे.
तर मंडळी तुम्हाला सांगतो, आपल्या आपले जे जुने लोक जुने लोक होते ना त्यांच्या टायमाला दवाखाने नसायचे आणि ते फार हुशार लोक असायचे, कारण की त्यांच्या टायमाला दवाखाने नसल्यामुळं त्यांना आयुर्वेदिक भाज्याबद्दल संपूर्ण माहिती असायची. आणि ही भाजी सगळ्यात महत्त्वाचं काय काम करते हे बघा, आपल्या हाताची जळजळ असू द्या, पायाची जळजळ असू द्या, संपूर्ण शरीराची जळजळ असू द्या, ही सर्व दूर करण्याचं काम करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं जो जेव्हा आपण ही भाजी खातो ना तर आपलं पोट साफ करण्याचं काम करते. मग पोट साफ केल्यामुळं आपल्याला सर्दी नाही होत, खोकला नाही होत, तापसुद्धा येत नाही. आणि जुन्या लोकांना फार अनुभव असायचे. आजकाल काय होतंय, आता अशा टायमाला काय होतं, दोन दोन तीन तीन बॉटल पितोय आपण तरी आपले खोकले जायना, सर्दी जायना, पडसं जायना. तसं पूर्वी दवाखाने नसल्यामुळं ह्या भाजीचा सर्रास उपयोग हे आपले शेतकरी जुने लोक करायचे. आणि आता आपण दवाखान्यात जाऊन आपलं खूप अवघड झालेलं आहे, कारण की कसं जसं आपण तापीचं औषध घेतो, सर्दीचं घेतो, खोकल्याचं औषध खोकल्याचं औषध घेतो, ते डायरेक्ट आपल्या किडनीवर आणि लिव्हरवर घातक घातक प्रहार करतं आणि आपल्या लिव्हर किडन्या डॅमेज होण्याच्या पूर्ण शक्यता फक्त आपल्या दवाखान्यामुळेच दवाखान्यामुळं चालू आहे. तर ही भाजी काय करते भाग्यश्री, आपलं किडनी स्टोन असू दे, मुतखडा असू दे, लिव्हर हे स्वच्छ करायचं काम करते नाही.
मुतखड्याला पण फरक पडतो या भाजीने लवकर.
म्हणजे सगळ्यात म्हणजे आयुर्वेदामध्ये सर्वात महत्त्वाची भाजी ही पाथऱ्याची भाजी आहे. आपलं संपूर्ण शरीर निरोगी ठेवती.
दिसायला पण खूप मस्त दिसते. शहरामध्ये भेटत नाही, फक्त शेतकऱ्यांनाच भेटते. शेतामध्ये आल्यावर काम करताना शहरामध्ये कोणी विकायला पण नेत नाही भाजी.
आता फुल बघ ना काय सुंदर आलेलं,
फुल बघू शकता त्याचं, किती सुंदर फुल आहे त्याचं.
असं मस्त फुल आणि बी आलेलं आहे.
ही भाजी रात्रीची खायची नाही, ही दिवसाच खायची भाजी. शेतामध्ये बाया कामाला आल्यावर हे भाजी कच्ची तोंडी लावी देतात जेवणासोबत दुपारच्याला, खायला खूप छान लागती, चवदार.
म्हणजे भाग्यश्री ही भाजी का आपले जुने लोक सांगायचे, ही भाजी ना रात्री खायची नाही झोपतानी, ही भाजी फक्त दिवसा खायची.
हा,
आणि ही आता बहुतांश बरेच जणांना मै माहीत नाही आहे की बुवा ही भाजी गरम आहे का थंड आहे, पण ही भाजी ना एकदम थंड आहे. आणि ही कोणची भाजी आहे आपली सापडली?
ही माठाची भाजी. खूप अशा आपल्या ऊसामध्ये भाज्या येतात वेगवेगळ्या प्रकारच्या.
अजून घ्यायची का बस होईल एवढी?
बस आता एवढी लई झाली.
तर मंडळी भाजी ना एकदम निरोगी, म्हणजे जुने लोक आहे ना हिला निरोगी भाजी म्हणतात. याची कधीच मावा नाही पडत, तुडतुडे नाही होत, याला कुठलाच किडा खात नाही.
कोणताच रोग नसतो या भाजीवर,
हा, आणि हिला पाण्याची गरज नसती ना, कुठं उगते आहे नी, एकदम दगडावर सुद्धा उगते नाही का.
कुठं पण उगती. उन्हाळ्यामध्ये एकदम चांगली चवदार पण लागते आणि आपल्याला उष्णता कमी करण्यास मदत करते.
अगदी तो तोंडातली उष्णता, आता किती जणांचे तोंड येते, जिभेला फोडं येते, संपूर्ण शरीराची जळजळ होती आणि त्वचा रोगासाठी तर एकदम सुंदर ही भाजी.
त्वचारोग तर पूर्ण बरा करते, मुतखडा, त्वचारोग.
हा, एकदम म्हणजे दिवसा तुम्ही भाजी भाकरी सोबत जरी तोंडी लावली किंवा भाजी बनवून जरी खाल्ली ना, तोंडावरच्या सर्व पु पुळ्या वगैरे जाणार आणि चेहरा एकदम चमकदार होणार.
तर आपण आता भाजी बनवायला जाऊ.
त्याच्यासाठी उपयुक्त आहे.
चूल पेटून घेतली आता. शेतामध्ये असल्यावर अशी चूल बनवतो आम्ही. भाजी खुडून घेऊ एकदा. बघू शकता अशी मस्त अशी भाजी आहे. भाजी सगळी निसून झाली. आता थोडीशी दोन तीन अशी ठिकाणी कापून घ्यायची, म्हणजे मग लवकर शिजन. शिजायला काय वेळ नाही लागत तिला.
लय कवळी भाजी असते नी.
हा, कवळी लसलस भाजी आहे.
आणि ह्या दिवसात तर सगळ्या लहानपणापासून मोठ्या माणसापर्यंत सगळे सर्दी खोकले भाग्यश्री ह्या भाजीनी कायमची सर्दी खोकला लगेच बरं होतो दोन दिवसात.
हा, खोकला तर लगेच बरा होतो, जास्त खोकलेच यायला लागले तर.
बारा महिन्यातून एकदाच माणूस आजारी पडतो ना अशा टायमाला, उन्हाळ्यात रूपांतर होताना.
हम्म. बाजारामध्ये तर अजिबात विकत भेटत नाही, पाहायला सुद्धा भेटत नाही अशी भाजी. भाजी चिरून झाली. भाजीसाठी साहित्य घेतलंय. ही मुगाची डाळ घेतली, थोडी पाच मिनिटं अशी भिजून घ्यायची. मिरच्या घेतल्या आता, मीठ घेतलंय चवीनुसार, शेंगदाण्याचा कूट घेतलाय आणि तेल घेतलंय. तर आपल्याला ह्या मिरच्या अगोदर चिरून घ्यायच्या आहे. तुम्ही ठेसून टाकलं तरी चालन. भाजी धुवून घ्यायची चांगली. शेतामधून आलेली माती बिती राहते थोडीशी, एक दोन पाण्याने चांगली धुवून घ्यायची.
भाग्यश्री, तू बनवलेली पण चूल लय आवडते मला. हं?
हो, साधी सोपी. शेतामध्ये कुठं विटकरी दगड पाहिजे.
शेतात भूक लागली काम करताना.
तेल टाकले आता दोन चमचे बारीक. आता त्यामध्ये मिरची टाकू.
मंडळी नक्की कमेंट करून सांगा चूल कुणा कुणाला आवडली आणि गाव कोणतं नक्कीच कळवा.
मिरच्या चांगल्या तळून झाल्या आता. तर भाजी टाकायची आपल्याला. भाजी चांगली परतून घ्यायची. तर याच्यामध्ये टाकायची आपल्याला डाळ. भिजली म्हणजे लवकर शिजते डाळ भाजीमध्ये. भाजीला पाणी अजिबात नाही टाकायचं, तिला अंगचंच पाणी सुटलंय बघू शकता. ह्याच पाण्यामध्ये शिजणार. आणि मीठ टाकलं मी, मीठ टाकल्याच्या नंतर अजून त्याला पाणी सुटन, त्यामुळे भाजीला अजिबात पाणी नाही टाकायचं. चवीनुसार मीठ. तर थोडंसं चार पाच मिनिटं झाकण ठेवायचंय आणि कमी जाळ ठेवायचंय चुलीला. झाकण काढून घेऊ आता. मस्त अशी भाजी वाफळली आपली. शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट अगदी ठोसर ठोसर आबडधोबड कुटलेला आहे. खमंग चटपटीत मस्त आपली अशी भाजी तयार झाली. तर पाच मिनिटं आपण अशीच आरावर ठेवू. मस्त अशी आपली खमंग भाजी तयार झाली. तर आजची गावरान पाथरीची भाजी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. ला आपल्या लहान मुलांपासून अगदी मोठ्यापर्यंत, म्हाताऱ्या माणसांपर्यंत सगळ्यांना खाऊ घालत जात जा. आठवड्यातून एकदा तरी कुठं सापडली तरी घेऊन येत जा. तर आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट नक्की करा, आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.